माझ्या मतदारसंघातली आहे. वारंवार या वर्षातली तिसरी घटना आहे. मागच्या वर्षी सुद्धा ही घटना घडली. सर्वात महत्वाचं आहे की हे वारंवार अशा पद्धतीच्या दुर्दैवी घटना घडू नये या प-, यासाठी स्वतः मॅनेजमेंट काही लक्ष द्यायला तयार नाही. त्याच्यामुळे शासनाने त्यांच्यावर जे काही एक्सप्लोजिव्ह डिपार्टमेंट वगैरे असेल त्यांच्या माध्यमातून त्यांना सूचना देऊन कशा पद्धतीनं पुढील काळामध्ये अशा घटना घडणार नाही त्याचं व्यवस्थित पालन सोलर इंडस्ट्रीने केलं पाहिजे, या बाबतीत राज्य शासनाने त्यांना निर्देश द्यावे अध्यक्ष महोदय. त्याचबरोबर अध्यक्ष महोदय, त्या ठिकाणी ही जी घटना झाली त्यामध्ये कामगारांचा प्रचंड असा आक्रोश आहे त्या ठिकाणी. मी स्वतः तिथे साडे साडेआठ नऊ वाजता ही घटना झाली असताना मी लगेच एक तासामध्ये तिथे पोहोचलो, कामगारांशी चर्चा केली अध्यक्ष महोदय. कामगारांमध्ये फार असंतोष त्या ठिकाणी आहे अध्यक्ष महोदय. त्यांना वेतन ज्या पद्धतीने मिळतं, कारण की अति-, अतिशय त्या ठिकाणी जे एक्सप्लोजिव्ह आहे T N T, P, P T N, R D X, R D X पेक्षा H M X, R D X पेक्षा दोन पटीने एच एम एक्स जास्ती एक्सप्लोजिव्ह पॉवर आहे, एच एम एक्स सुद्धा त्या ठिकाणी आहे. आणि अशा पद्धतीनं हॅझर्डस त्या ठिकाणची परिस्थिती त्या संपूर्ण आहे. त्याच्यामुळे वेतनाच्या बाबतीत सुद्धा अनेकदा कामगारांनी तिथे आंदोलन केले आहेत, मागणी केली आहे, पण मॅनेजमेंटने त्यांच्या वेतनाच्या बाबतीत सुद्धा कोणताही निर्णय घेतला नाही अध्यक्ष महोदय. रविवारची अध्यक्ष, अध्यक्ष सुट्टी राहते, पण रविवारची सुट्टी असताना सुद्धा तिथे कारखाना चालू राहिला पाहिजे यासाठी जबरदस्तीने त्या कामगारांना तिथे घेऊन येतात रविवारी काम करायला, आणि आले नाही तर त्यांना तिथून नोकरीतून काढतात. अशा पद्धतीची भीती सुद्धा या मॅनेजमेंटच्या माध्यमातून दाखवण्यात येते अध्यक्ष महोदय. महिलांनी माझ्याकडे तिथे अध्यक्ष महोदय तक्रार केली की महिलांची शिफ्ट जनरली सकाळची पाहिजे, पण महिलांची शिफ्ट सुद्धा सर्रास काही महिलांची शिफ्ट संध्याकाळी सहा ते रात्री बारा पर्यंत महिलांची शिफ्ट राहते. या सर्व बाबतीत अध्यक्ष महोदय शासनाने याच्यामध्ये लक्ष घालण्याची आवश्यकता आहे अध्यक्ष महोदय. आणि त्याचबरोबर अध्यक्ष महोदय, ज्या पद्धतीची कामगारांची पिळवणूक होते ती पिळवणूक व्हायला नाही पाहिजे. आणि राज्य शासनाने पाच लाख रुपये दिले, अ, सोलर कंपनीने वीस लाख रुपये दिले, आणि अशा पद्धतीनं नऊ नऊ लोक जर मृत्युमुखी अशा दु-, घटनेमध्ये पडत असतील तर कमीत कमी सोलर कंपनीने प्रति मानसी यांना पन्नास लाख रुपये तरी मदत दिली पाहिजे. या बाबतीत शासनाने त्यांच्याशी चर्चा करावी अशी अध्यक्ष महोदय मी विनंती करतो.
ठीक.
आणि अध्यक्ष महोदय, या ठिकाणी जे झाले आता बॉडी, सर्वात दुर्दैवी घटना म्हणजे जे नातेवाईकांना त्यांना आता तुकड्या तुकड्यामध्ये बॉडी पार्ट मिळणार आहे, त्यांच्यामुळे त्या नातेवाईकांची सुद्धा काय परिस्थिती असेल अध्यक्ष महोदय, या सर्व गोष्टीचा विचार करून प्रशासनाने या बाबतीत लक्ष देण्याची आवश्यकता.